सत्तावन्न लाख नोंदी नोंदी असणाऱ्यांच्या सगेसोयऱ्यांचा समावेश. सरकारच्या मराठा आरक्षणाच्या सकारात्मक निर्णयामुळे किमान तीन कोटी मराठ्यांच्या ओबीसी प्रवर्गाचा मार्ग मोकळा झाल्याचं सांगण्यात येतंय. मात्र हा फक्त मसुदा आहे, यावर आक्षेप येतील असे दावे दुसऱ्या बाजूने केले जात आहेत. हा मसुदा कोर्टात टिकणार नाही असंही बोललं जात आहे. मात्र सरकारनं इतका मोठा इव्हेंट करून दिलेला मसुदा पुढे जाणार नाही असं म्हणणं चुकीचं ठरेल. कुणबी नोंदी मिळवत मराठा समाजातील मोठा समूह ओबीसी प्रवर्गात समावेश होण्याचा मार्ग खुला झालाय असंच म्हणावं लागतं. अर्थात असं झाल्यास तीन ते चार कोटी मराठा ओबीसी प्रवर्गात येतील. तसं झालंच तर ओबीसींचं किती नुकसान होईल, कोणत्या पातळ्यांवर होईल ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. ओबीसी समाजाचं किती नुकसान झालंय हे समजून घेण्याआधी सध्याची आरक्षणाची चर्चा, महाराष्ट्रातील परिस्थिती आपण अगोदर समजून घेऊयात. महाराष्ट्रात सद्यस्थितीत एस सी समाजासाठी तेरा टक्के, एस टी समाजासाठी साठ टक्के, ओबीसी प्रवर्गासाठी एकोणीस टक्के, एस बी सी प्रवर्गासाठी दोन टक्के, विमुक्त जाती अर्थात डी टी ए अंतर्गत तीन टक्के, एन टी ब क आणि ड साठी अनुक्रमे अडीच टक्के, साडेतीन टक्के आणि दोन टक्के, तर ई डब्ल्यू एस अंतर्गत खुल्या प्रवर्गातील आर्थिक मागास समुदायासाठी दहा टक्के आरक्षणाची तरतूद आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रातील एकूण आरक्षणाची टक्केवारी सुमारे बासष्ट टक्क्यांवर जाते. आता आपला मुद्दा आहे तो ओबीसी प्रवर्गाचा. तर महाराष्ट्रातल्या एकूण तीनशे सेहेचाळीस जातींचा समावेश ओबीसी प्रवर्गात होतो. तर जाती आधारित गणना न झाल्यानं ओबीसी समाजाची निश्चित आकडेवारी सांगता येत नसली तरी महाराष्ट्रात एकूण सत्तावीस टक्के लोकसंख्या ओबीसी प्रवर्गात येत असल्याचा दावा केला जातो. एकीकडे अकरा पॉईंट एक्क्याऐंशी टक्के असणाऱ्या एस सी प्रवर्गासाठी तेरा टक्के तर नऊ पॉईंट तेवीस टक्के लोकसंख्या असणाऱ्या एस टी प्रवर्गासाठी साठ टक्के आरक्षणाची तरतूद असताना सत्तावीस टक्के लोकसंख्येसाठी एकोणीस टक्के इतकीच तरतूद असल्यानं ओबीसी समाजाकडून सातत्यानं जातीनिहाय जनगणनेची मागणी होत असते. थोडक्यात लोकसंख्येच्या आधारावर ओबीसी समाजातच गर्दी झाल्याचा प्रतिवाद ओबीसी प्रवर्गातील वेगवेगळ्या जात समूहांकडून होत असतो. त्यासाठी ओबीसी समाजासाठी असणाऱ्या आरक्षणाची टक्केवारी लोकसंख्येच्या आधारावर वाढवण्यात यावी अशी मागणी होत असते. आता यातच मराठा समाजाची भर पडणार आहे. पण मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात झाला तर फक्त नोकरी आणि शिक्षण या दोन सेक्टरमध्ये स्पर्धा वाढेल का? तर तसं नाही. यामुळं महाराष्ट्रातल्या राजकीय स्थित्यंतरावर देखील मोठा फरक पडेल आणि त्याचा तोटा मूळ ओबीसी प्रवर्गातील जातींना भोगावा लागू शकतो. मराठ्यांचा समावेश ओबीसी प्रवर्गात झाल्यास ओबीसींना सर्वात मोठा तोटा होईल तो राजकीय आरक्षणात. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि झेडपीत ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे.
एकोणीसशे ब्याण्णव साली मंडल आयोग लागू झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारनं चौऱ्याण्णव साली महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये दुरुस्ती करत कलम बारा दोन सी चा समावेश केला आणि त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षणाची सोय केली. सद्यस्थितीत ओबीसी प्रवर्गाला मिळालेलं हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयात अडकलं असलं तरी यातून मार्ग निघेल असं कायदेतज्ञ सांगतायत. तर मराठा समाजाला स्वतंत्रपणे देण्यात येणाऱ्या आरक्षणाच्या तरतुदीत शिक्षण आणि नोकऱ्यांमधील आरक्षणाची तरतूद करण्यात आली होती. मात्र ओबीसी प्रवर्गातील समावेशामुळे मराठ्यांना आता स्थानिक स्वराज्य संस्थेत देखील राजकीय आरक्षणाचा लाभ घेण्याचा फायदा घेता येऊ शकतो. महाराष्ट्रातल्या अनेक गावगाड्यांमध्ये राजकीय पातळ्यांवर मराठा समूह प्रभावी राहिलेला आहे. अगदी स्थानिक स्वराज्य संस्थेतून येणाऱ्या मराठा नेतृत्वाची यादी पाहिली तर यामध्ये आपल्याला विलासराव देशमुखांसहित आर आर पाटील, रावसाहेब दानवे, विजयसिंह मोहिते पाटील असे अनेक नेते पाहायला मिळतात. अर्थात याच ठिकाणी ओबीसी समाजाला संधी मिळण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेत ओबीसी आरक्षणाची तरतूद करण्यात आली होती. आता मात्र याच मोक्याच्या जागांवर मराठा समाजाचा होल्ड प्रस्थापित होताना दिसू शकेल. सत्तेच्या विकेंद्रीकरणाच्या पातळीवरच ओबीसी समाजाच्या हातून सत्तेच्या चाव्या गेल्याचं चित्र या निमित्तानं दिसू शकतं अशी भीती राजकीय जाणकार व्यक्त करताना दिसत आहेत. राजकीय आरक्षणानंतर येतं ते नोकरीतलं आरक्षण. त्यासाठी गेल्या काही वर्षातील ओबीसी प्रवर्गातील स्पर्धा किती वाढली आहे हे आपण पाहू शकतो. उदाहरणार्थ एम पी एस सी मार्फत राज्यसेवेच्या स्पर्धा परीक्षांच्या पूर्व परीक्षांचा कट ऑफ आपण पाहू शकतो. दोन हजार अठरा साली एम पी एस सीच्या पूर्व परीक्षांचा ओपन आणि ओबीसी प्रवर्गाचा कट ऑफ दोनशे सत्तेचाळीस असा सेमच होता. दोन हजार एकोणीसमध्ये हा आकडा एकशे सत्त्याण्णव, दोन हजार वीसमध्ये दोनशे तीन पॉईंट पाच, दोन हजार बावीसमध्ये एकशे सहा पॉईंट पाच इतका होता. थोडक्यात एम पी एस सीच्या पूर्व परीक्षांचा दोन्ही ओपन कॅटेगरी आणि ओबीसीचा कट ऑफ एकसारखाच राहिलेला आहे. मुख्य परीक्षांच्या कट ऑफमधील फरक पाहायचा तर दोन हजार अठराच्या मुख्य परीक्षेचा ओपनचा कट ऑफ चारशे सदुसष्ट तर ओबीसी प्रवर्गाचा कट ऑफ चारशे अठ्ठेचाळीस, दोन हजार एकोणीसचा ओपनचा कट ऑफ चारशे एकोणसाठ तर ओबीसीचा कट ऑफ चारशे अठ्ठेचाळीस, दोन हजार वीसचा ओपनचा कट ऑफ चारशे सदुसष्ट पॉईंट पाच तर ओबीसीचा कट ऑफ चारशे एकोणचाळीस पॉईंट पाच, तर दोन हजार बावीसमध्ये ओपनचा कट ऑफ चारशे अठ्ठ्याऐंशी तर ओबीसीचा कट ऑफ चारशे पासष्ट इतका होता. अर्थात इथे ओपन आणि ओबीसीच्या कट ऑफमध्ये दहा ते वीस मार्कांचा फरक दिसून येतो. ओपनमधून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मते एका मार्कानं देखील अनेकांच्या पोस्ट जातात, त्यामुळे ओबीसीमधून अर्ज करणं सोयीस्कर ठरतं. मात्र त्याचवेळी मोठ्या प्रमाणात ओबीसी प्रवर्गात मराठा तरुण आल्यास हे दहा ते वीस मार्कांचा फरक देखील संपुष्टात येऊ शकतो. थोडक्यात ओबीसी प्रवर्गात स्पर्धक निर्माण झाल्याचा फटका देखील इथे मूळ ओबीसीत असणाऱ्या विद्यार्थ्यांना बसू शकतो. हीच परिस्थिती ठिकठिकाणी निर्माण झाल्यास नोकऱ्यांमधल्या ओबीसी टक्का घसरण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मराठा समाजाची आकडेवारी. दोन हजार तेवीसमध्ये शासनानं दिलेल्या माहितीनुसार ई डब्ल्यू एस अंतर्गत शिक्षणासाठी शहात्तर टक्के आणि नोकऱ्यांसाठी चौऱ्याऐंशी टक्के मराठा समाजानं ई डब्ल्यू एसचा लाभ घेतला होता.
थोडक्यात दहा टक्के ई डब्ल्यू एस प्रवर्गातील आरक्षणाचा ऐंशी टक्के लाभ मराठा समाजाला होत होता. जेव्हा हाच समूह ओबीसी प्रवर्गात शिफ्ट होईल तेव्हा देखील मराठा समाज ओबीसी प्रवर्गासाठी असलेल्या आरक्षित जागांमधील बहुतांश जागा आपल्याकडे खेचून घेईल ही भीती अभ्यासक व्यक्त करतायत. हीच गोष्ट शैक्षणिक आरक्षणाच्या बाबतीत देखील लागू होताना दिसू शकते आणि त्या ठिकाणी असणाऱ्या ओबीसी जागांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात मराठा क्लेम करताना दिसू शकतो. थोडक्यात मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात झाला तर त्याचा फटका शैक्षणिक आणि नोकऱ्यांमधील आरक्षणाला बसेलच, पण त्याशिवाय महत्त्वाचा परिणाम घडून येईल तो राजकीय आरक्षणाबाबतीत. इथे तुल्यबळ असणारा मराठा समाज एकहाती वर्चस्व निर्माण करेल आणि गावगाड्याच्या उतरंडीत ओबीसी प्रवर्ग पुन्हा मागे खेचला जाईल अशी मुख्य भीती अभ्यासकांकडून व्यक्त केली जाते. तर याबाबत तुम्हाला काय वाटतं? इतक्या मोठ्या प्रमाणात ओबीसी समाजात मराठा समाजाचा समावेश करण्याचा निर्णय योग्य आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.